दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा गुरुवार दिनांक 1/2/2018 सायंकाळी 6:28 गुरु प्रतिपदा होती त्या दिवशी. जो गुरुभक्त निश्चयाने ओढीने भक्तीने गुरुचरणास लीन राहण्याचा सतत प्रयत्न करतो असा भक्त गुरुकृपेस पात्र ठरतो. या युगामध्ये गुरुभक्तीमध्ये जो लीन राहतो तो पाप व पाशातून मुक्त होतो. एक चित्त गुरुस्मरणाने असंख्य अशा षडविकारातून तो मुक्त होतो व लीनतेने गुरुचरणास पोहोचतो. जो गुरुकृपेस पात्र ठरतो अशा भक्ताच्या संकटाचे निवारण, अनेक पापाचा नाश होऊन अनेक योनीतून मुक्त होतो व गुरुचरणास पोहोचतो. असंख्य योनी जर चुकवायचे असतील तर गुरुंना अनन्य भावानं शरण जाऊन आपण त्यांची प्राप्ती प्राप्त करणं हेच उद्देश आहे. असंख्य जन्म आपल्याला यातना भोगायची काही गरज नाही. ह्यातच लीन राहून आणि गुरुभक्तीमध्ये जर आपण मनापासून जर स्मरण केलं, नामस्मरण जर केलं, एकचित्त नामस्मरण केलं तर असंख्य कृपा आपण प्राप्त करून घेऊ शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मोराळच्या मार्गाची व्याप्ती भगवंताच्या मुखातनं आम्हाला जगाने शिफारशी किंवा जगाने आमचं कौतुक करावं हे कधीही आम्ही विचार केलेला नसतो. जग आम्हाला वाईट म्हणू दे, चांगलं म्हणू दे, ह्याचा कधी आम्ही संदर्भ बघत नाही. पण भगवंताने काय सांगितलं आहे मोराळ क्षेत्रासाठी हे आपण सगळ्यांनी अभ्यास करा. गुरुवार दिनांक 18/1/2018 वेळ 7:01. ज्याप्रमाणे सुगंधित फुलाचा वास चारी दिशास दरवळतो त्याचप्रमाणे येथील कार्याचा व भक्तीचा वास चारी दिशेस दरवळेल. असंख्य कार्य या ठिकाणी प्रगट होईल. काही कालावधीत इच्छा प्राप्तीचे कार्य या ठिकाणी घडेल. असंख्य असे भक्त या ठिकाणी पोहोचतील. बघा, भगवंताने इच्छा प्राप्तीचं सुद्धा हे मोराळ चित्र ठेवलेलं आहे. फक्त भाव चांगलं घेऊन या. ह्या क्षेत्राला जरा मनापासून जाणार शिका. आपण तत्व आणि सत्व हे आमचं नाही, हे भगवंताचं आहे. जर हे पण आपण प्रामाणिक वागून ह्या क्षेत्राला जर जाणून इथं जर व्यवस्थित आचरण केलं, व्यवस्थित जर सहकार्य केलं तर आपली ज्या इच्छा असतील ती सुद्धा 100% पूर्ण करतो. हे महाराजांनी वचन दिलेलं आहे आणि ह्याचा लाभ आपण माऊली घेऊ शकता.